नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अनैतिक संबंधाच्या होणाऱ्या खुनाच्या घटनात आता मोठी वाढ झाल्याचं दिसतंय आणि याचं लोण आता शहरातून गावाकडच्या वस्त्या वस्त्यावर देखील झाल्याचं दिसतंय. काल सकाळी शिरबावीच्या फॉरेस्टमध्ये एका इसमाचा खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून दस्तूरखुद्द मामे भावानेच त्याचं किडनॅप केलं आणि शिरबावीच्या जंगलात आणून त्याचा निर्घृण खून केला आहे. गजेंद्र विश्वनाथ शिंदे वय पंचावन्न, राहणार खिलारवाडी, तालुका सांगोला असे खून झालेल्या इसमाचे नाव आहे. याबाबत त्याचा मुलगा सौरभ गजेंद्र शिंदे यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी आरोपी असणाऱ्या सागर किसन इंगोले राहणार खिलारवाडी याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक केली आहे. दरम्यान पोलिसांनी सागर इंगोले यास बुधवारी पंढरपूरच्या इसबावी परिसरातून त्याच्या कारसह ताब्यात घेतल्याचे पोलिसांनी सांगितलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की खिलारवाडी येथील आरोपी सागर इंगोले याच्या राहत्या घरापासून जवळच गजेंद्र शिंदे हे शेतात राहतात. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून आरोपी हा चिडून होता. याच कारणावरून मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास आरोपीने गजेंद्र याच्या मुलाला आज मी तुझ्या वडिलाला ठार मारणार असल्याचे बोलून त्याच्या पांढऱ्या कारमधून गजेंद्र याला किडनॅप करून जबरदस्तीने बसवले आणि तिथून ही कार गादेगाव वाखरी कराड रोड या भागातून वेगाने फिरवली. त्यानंतर तिसंगी गावातून शिरबावी गावातील जाणाऱ्या फॉरेस्टमध्ये सायंकाळी सव्वा सातच्या सुमारास आणून उभी केली. या ठिकाणी गजेंद्र याला आपण दोघंच चर्चा करू असं म्हणून खाली उतरवले. त्यावेळी आरोपीने कारमधील पाईप काढून लघुशंकीला गेला. तीन ते चार वेळा पाईप त्याच्या डोक्यात मारल्याने त्याच्या डोक्याला वर्मी घाव बसले आणि रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यामुळे मोठा रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर सांगोला पोलिसांनी काल सकाळी आरोपीला इसबावी परिसरातून अटक केली आहे.